आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
कारंजा, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दापुरा खुर्दच्या मातीत जन्मलेले सुपुत्र आणि कारंजा ग्रामीण रुग्णालय येथे सध्या वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर अविश दरेकर यांनी जिल्हा परिषद व प्राथमिक मराठी शाळा दापुरा खुर्द येथे चिमुकल्यांच्या सहवासात वाढदिवस साजरा केला. आजकाल हॉटेलमध्ये हजारो रुपये खर्च करून वाढदिवस साजरा करण्याची जणू प्रथाच पडली आहे. परंतु या प्रथेला फ- फाटा देत डॉक्टर दरेकर यांनी आपला वाढदिवस जिल्हा परिषद शाळेत साजरा करणे निश्चितच गौरवास्पद आहे. दापुरा व खुर दापुरा खुर्द व दापुरा बुरुजच्या सर्व मुलांसाठी सरांनी चिवडा आणि मोतीचूरचे लाडू तसेच केळी असा अल्पोपहार दिला आहे. यापुढे प्रत्येक वाढदिवस शाळेत साजरा करणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलंय. डॉक्टर दरेकर यांनी जिल्हा परिषद शाळेतून सुद्धा चांगले मुले घडत आहेत याबाबत समाधान व्यक्त केले. शाळेच्या भिंती पोलक्या करण्यासाठी जो खर्च येईल तो देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. यापुढे कशाचीही मदत लागली तर तो करणार असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. तसेच दापुरा खुर्द येथील यावेळी डॉक्टर सदाशिव बिहाडे यांनी इयत्ता पाचवी मधील कुमारी गौरी भोणे हिच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी घेतली. कार्यक्रमाला शाळेतील विद्यार्थी, गावकरी व डॉक्टर दरेकर यांचे मित्रपरिवारातील मंडळी यांची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी कारंजावरून प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.